श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्यासोबत जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला हे पूर्ण ब्रह्मांड एकत्र येऊन आता न्याय देत आहे आणि हेच आम्ही तुला आजच्या या संदेशातून सांगत आहोत. त्यामुळे या संदेशाकडे तू दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्याचे साक्षीदार हे पूर्ण ब्रह्मांड आहे. त्या अन्याय करणाऱ्या लोकांना वाटत असते की आम्हाला कोणीच पाहिलेले नाही, पण तुम्ही लोक जे काही वागत असता, बोलत असता ते आम्ही सर्व पाहत असतो. आमचे लक्ष नेहमी सर्वांवर असते. प्रत्येकाच्या कर्मांवर आमचे बारीक लक्ष असते. त्यामुळे तू बाळा स्वतःला कधीच कमजोर समजू नकोस, कधीच स्वतःला एकटा समजू नकोस. त्या दुष्ट लोकांनी जे कृत्य तुझ्यासोबत केले त्या कृत्याची शिक्षा तर त्यांना भोगणे भागच आहे. त्यातून त्यांची सुटका अजिबातच नाही. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस, तुला न्याय नक्कीच मिळणार. बाळा, तुझ्यासोबत खूपच वाईट गोष्टी ह्या घडलेल्या आहेत, हे सर्व आम्ही जाणतो. बाळा, तुझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाचे पुरावे आता समोर येणार आहेत. बाळा, समोरच्याने जसे वागले तसेच तू वागू नकोस. समोरच्याने वाईट कर्मे केली म्हणून त्याला त्याच्या वाईट कर्मांचे वाईट फळ हे त्याला मिळणारच आहे. तू मात्र तुझी कर्मे ही चांगलीच कर, म्हणजे तुला त्याचे जे फळ मिळणार आहे ते चांगलेच फळ तुला मिळेल. पुढे जाऊन तुझ्या कर्मांमुळे तुला त्रास होणार नाही, असेच नेहमी वाग. बाळा, मी तुझी आई आहे आणि म्हणूनच एक आई नेहमीच आपल्या बाळाला चांगले वागण्याचाच सल्ला देत असते, चांगली शिकवण देत असते. कारण आपल्या मुलाचे सगळे चांगलेच व्हावे असेच प्रत्येक आईला वाटत असते. आपल्या मुलाला कोणताही त्रास होऊ नये असेच प्रत्येक आईला वाटत असते. त्यामुळे बाळांनो, आम्ही तुम्हाला नेहमी चांगलीच कर्मे करण्याचा सल्ला देत असतो, शिकवण देत असतो.
बाळा, तुला त्रास झाला तर दुःख आम्हाला होत असते. तुला ठेच लागली तर आम्हाला त्या वेदना होत असतात. त्यामुळेच बाळा, समोरचा वाईट वागला म्हणून तू त्याच्यासारखे वाईट वागू नकोस. तुला जर तुझ्या या स्वामी आईला त्रास होऊ नये असे जर तुला वाटत असेल तर नेहमी तुझ्या कर्मांकडे बारीक लक्ष ठेव. नेहमी चांगलीच कर्मे करत राहा. बाळा, ही तुझी आई नेहमी तुझ्या बरोबर आहे. स्वतःला कधीच एकटी समजू नकोस. बाळा, तुला जर तुझ्या या आईचा आधार वाटत असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, त्या लोकांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही मिळणारच आहे. तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस. आम्ही तुझे आयुष्य खूप यशस्वी, खूप सुखमय बनवणार आहोत. तुझ्यासाठी आम्ही खूप काही चांगले योजून ठेवलेले आहे. त्याची अपेक्षा तू केलेली देखील नाहीस. तुला खूप यशस्वी आम्ही बनवणार आहोत. बाळा, तू एक मातीचा गोळा आहेस. तुला आता आम्हीच एक नवीन आकार देणार आहोत. तुझी ती नवीन प्रतिमा, तुझी ती नवीन ओळख पाहून तुझा खूप आदर सन्मान केला जाणार आहे. समाजात तुला खूप मान सन्मान, मान प्रतिष्ठा मिळणार आहे. आम्ही स्वतः तुला त्या मार्गावर घेऊन जाणार आहोत. बाळा, तू आमच्या चरणाशी तुझे आयुष्य वाहिलेले आहेस. तू आमचा हात धरलेला आहेस. ज्या विश्वासाने तू आमच्यावर तुझे आयुष्य सोपवलेले आहेस, आता ती आमची जबाबदारी आहे की तुझ्या जीवनाला नवीन दिशा मिळवून देण्याची. बाळा, लवकरच तुझ्या जीवनाला नवीन दिशा मिळणार आहे. तुझे नाव समाजात खूप आदराने घेतले जाणार आहे. तुझे एक यशच तुझ्या जीवनात घडलेल्या त्या काळ्या सावलीला झाकून टाकणार आहे. तुझ्यावर अन्याय केलेल्या लोकांची जिंदगी आणि तुझी जिंदगी यात खूप जमीन आसमानाचा फरक होणार आहे.
तुझी कीर्ती ही खूप दूरपर्यंत पसरणार आहे. तुझी प्रगतीच तुझ्या विरोधकांची हार आहे. बाळा, तू तुझ्या भूतकाळापासून पूर्णपणे आता लांब जाणार आहेस. एक नवीन जग स्वतःचे तू निर्माण करणार आहेस. तुझे भविष्य खूप उज्ज्वल होणार आहे. त्यामुळे तू कोणतीच चिंता काळजी करू नकोस. भूतकाळाचा, त्या वाईट लोकांचा आणि तुझ्यावर झालेल्या अन्यायाचा विचार करून स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नकोस. तुझ्या त्या विरोधकांना तुला होणारा त्रास तू स्वतः दाखवून देऊ नकोस. त्यांना आनंदी मिळवून देऊ नकोस. तुझे हसणे, तुझा आनंदच त्या लोकांच्या दुःखाचे कारण आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. त्यामुळे तू नेहमी आनंदी राहा, म्हणजे आपोआपच तुझा आनंद पाहून ते लोक स्वतःहूनच दुःखात जगत राहतील. बाळा, हात न लावता प्रतिकार करणे यालाच म्हणतात. डोक्याने खेळायला शिक. कोणाचेही वाईट करायचे नाही. फक्त स्वतःच्या वाट्यात कोणाला अडचण बनू द्यायचे नाही, हे लक्षात ठेव. बाळा, तू माझं शहाणं बाळ आहेस, त्यामुळे तुझ्या या आईचे म्हणणे तू ऐकशीलच. बाळा, कधीच स्वतःला एकटा समजू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या सोबत असणार आहे. आमच्या मायेचा, आमच्या आशीर्वादाचे कवच तुझ्या भोवती नेहमीच असणार आहे आणि तुझे म्हणणे आम्ही नेहमी बाळा ऐकत असतो. तुझी प्रार्थना आम्ही नेहमी ऐकत असतो आणि हे तुला कितीतरी वेळा जाणवले देखील असेल. बाळा, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव आणि भिवू नकोस. आम्ही आहोत नेहमी तुझ्याबरोबर. त्यामुळे बाळा, आता तुझ्यासोबत झालेल्या अन्यायाला हे पूर्ण ब्रह्मांड साक्ष देणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस, निश्चिंत राहा आणि स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला हा संदेश जर आवडला असेल तर या संदेशाला लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.